प्रश्न विचारायचा आहे. एकाहत्तर टक्के पाणी आहे, एकोणतीस टक्के माती आहे. एकोणतीस टक्के माती एकाहत्तर टक्के पाण्यामध्ये तरंगू शकते का हो? तुम्ही घरी गेलो प्रयोग करा, चला ठीक आहे. आता घरी गेलात ना, उद्या सकाळी तुम्ही सगळे शेतकरी वर्ग आहे, एक माती घ्या, मातीचा गोळा बनवा, तो मातीचा गोळा घेऊन या. मातीचा गोळा घेऊन आल्यानंतर एका टब्बर पाणी घ्या, टब्बर पाणी भरून त्या टब्बर पाण्यामध्ये मातीचा गोळा काय करा, टाका. काय होणार आहे? काय होणार बोला लवकर, काय होणार आहे? बुडणार आहे. तरंगणार? माती तरंगत नाही. त्याच्यावर तुमच्या हाताने टाकलेला मातीचा गोळा तरंगणार किंवा माझ्या हाताचे तरंगणार? सामान्य प्रश्न निवाणेकर, जर एवढ्या छोट्याशा हातानं एवढा छोटासा बनवलेला मातीचा गोळा जर एवढ्या छोट्याशा टब्बर पाण्यामध्ये तरंगत नसेल तर एकाहत्तर टक्के पाण्यामध्ये एकोणतीस टक्के मातीला तारणारा कोणीतरी आहे ना, त्याचंच नाव परमात्मा आहे. मी माझ्या मनाचं बोलत नाही, ज्ञानोबा आहे. ज्ञानेश्वरीमध्ये टिपतात, भावना टिपल्या ज्ञानोबरायांनी. मी निघालो असे भूतळी, हे समुद्राहुनी महाजणी, वरी पासोची ढेपुळी विरेची ना. वरी पासोची म्हणजे मातीची, पासोची मध्ये कशाची? मातीची ढेपुळी विरेची ना, ती विरघळत नाही, ती बुडत नाही, तिला तारणारा कोण आहे? तर तू ईश्वर आहे. आता तुम्हाला हा दृष्टांत कमी वाटला असेल.